आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik road police Thane हद्दीत पाटील गॅरेज मागे भारती मठाजवळ पत्र्याच्या शेडमध्ये विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ गॅस खाजगी वाहनांमध्ये पैसे घेऊन स्वतःच्या फायद्यासाठी भरणारा विशाल बाजीराव बोंडारे, वय 29, राहणार वंदे भारत अपार्टमेंट, आवठेमळा, जय भवानी रोड, नाशिक यास गोपनीय माहितीवरून ताब्यात घेत त्याच्याकडून 85,200 रुपये किमतीचे आठ सिलेंडर, दोन कॉम्प्रेसर, मोटर मशीन, वजन काटा व रोख रक्कम हस्तगत करण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ गांगुडे, मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकुळे, नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, मनोज परदेशी, परवीन वानखेडे, महेश खांडबहाले, तेजस मते आदींनी केली. पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.